नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. भगवती जानकी विचारते, कसे दिवस बदलतील? त्रिजटेने इकडे तिकडे पाहिले, कोणी ऐकत नाही पाहिलं आणि म्हणाली, सीते, काल रात्री माझ्या स्वप्नात एक मोठं वानर आलं. हे ऐकून हनुमानजी चपापले. मी केव्हापासून लोकांच्या स्वप्नात जायला लागलो असं त्यांना वाटलं. त्रिजटा म्हणाली, त्या वानराने भलताच उत्पात या लंकेमध्ये माजवला आणि शेवटी त्या वानराने ही लंका जाळून टाकली. हनुमंतांना आनंद झाला. त्यांना वाटले की देवाचा फॅक्सच आलाय, कारण त्यांच्या डोक्यात विचार चालूच होते की माझे ठरवलेले काम आता थोड्या वेळात आटपेल, मग मी काय करावे? तर लंका जाळावी. उत्तम कार्य करणाऱ्या साधकाला त्याने काय करावे याची सूचना कोणाच्या तरी मुखातून मिळते. एखाद्या वेळी बालकाच्या मुखातूनही देव त्याला सूचना देतो. भगवंतांचे संकेत कुठून कुठून प्राप्त होतील हे काही सांगता येत नाही. मला स्वतःला याचा अनुभव आहे. एखादा प्रश्न मला सतावत असतो, ज्याला काही समजत नाही अशा एखाद्या मुलाच्या उद्गारातून त्या प्रश्नाचं उत्तर आपोआप मिळतं. त्या त्रिजटेने आपले स्वप्न सांगितले आणि हनुमंताला पुढचा कार्यक्रम मिळाला. थोड्या वेळाने ती त्रिजटा पण गेली. आता त्या वृक्षाखाली भगवती जानकी आहे आणि वृक्षावरती बसून हनुमानजी विचार करतायत, आता मी काय करावे? मी भगवती जानकीशी कसे बोलावे? नुसते भगवती जानकीपुढे सादर कसे व्हावे? याचं वर्णन करणारे 60पेक्षा अधिक श्लोक आहेत. मी काय केलं तर त्याचा कसा परिणाम होईल या गोष्टीचा साधक बाधक विचार ते करतात. मी जानकीला बघून निघून जावे की भेटावे? न भेटता गेलो तर सीता आत्महत्या करण्याची शक्यता दिसते. श्रीरामांनी मला सीतेचा निरोप विचारला तर मी काय द्यावे? भेटायचे झाल्यास कोणाच्या रूपात भेटावे? बोलायचे झाल्यास कोणत्या भाषेत बोलावे? संस्कृत बोलावे का नको? यदि वाचं प्रदास्यामि द्विजातिरेव संस्कृतां रावणं मन्यमानां मा सीता भीता भविष्यति. मी संस्कृत बोलल्यास भगवती सीतेला वाटेल रावणच पुन्हा वेषांतर करून आलाय. किष्किंधेची भाषा तिला कळणार नाही. मग कुठली भाषा बोलावी? हनुमंतांचे एक वैशिष्ट्य आहे, त्यांना अनेक भाषा येतात, म्हणून त्यांनी अयोध्येची मानवी भाषा बोलण्याकरता निवडली. सुंदरकांडातील सगळेच प्रसंग अद्भुत आहेत. खाली भगवती जानकी विलाप करतायत. हनुमंतांनी विचार केला, प्रथम भगवती जानकीची मानसिक तयारी केली पाहिजे. मी एकाएकी समोर गेलो आणि मला न ओळखल्याने तिने आरडाओरडा केला आणि धावत बलवान राक्षसांकडून मी पकडला जाईन.
सीतेच्या छळात वाढ होईल, श्रीरामांना काही निरोप मिळणार नाही आणि सगळं काम नासेल. अतिशहाणपणाच्या घमेंडीत माझ्याकडून अशी चूक घडता कामा नये. आधी मला तिचा मनोभाव अनुकूल करून घ्यायला हवा. मी गेल्यावर तिने माझ्याकडे बघितले तर पाहिजे निदान. ती माझ्याशी बोलायला तयार झाली पाहिजे. हा भाव तिच्या मनात कसा जागृत व्हावा? ती तर रडते, आत्महत्या करण्याकरता उत्सुक झाली आहे. भगवती सीतेचा सगळा मूड बदलण्यासाठी, तिची मनस्थिती पुन्हा परिवर्तित करण्यासाठी हनुमान एक अद्भुत कार्य करतात. न दिसता झाडावर बसल्या बसल्या अत्यंत गोड वाणीने श्री हनुमान अयोध्येचे आणि भगवंतांच्या दिव्य चरित्राचे वर्णन करू लागतात. हनुमानजी रामचरित्राचे गायन करतात. दूर दूर उत्तर दिशेला शरयू मातेच्या पवित्र तीरावर अयोध्या नावाची एक दिव्य नगरी आहे. पवित्र रघुवंशाचे त्या ठिकाणी पिढ्यानपिढ्या राज्य चालू आहे. इथून त्यांनी वर्णनाला प्रारंभ केला. भगवती जानकी ऐकते, कोण करतंय हे वर्णन? इकडे तिकडे पाहते, कुणी दिसत नाही. वक्ता बोलतोच आहे. महाराज दशरथांची 4 मुले, श्रीराम त्यामध्ये सर्वात ज्येष्ठ आणि सर्वात श्रेष्ठ सुद्धा. काय त्यांचे लोकोत्तर सद्गुण. बोलता बोलता हनुमंत मिथिला नगरीचे वर्णन करू लागतात. मिथिलेचे वर्णन म्हणजे भगवतीच्या माहेरचे वर्णन, स्वयंवराचे वर्णन. भगवंताने ते शिवधनुष्य काडकन 2 खंडांमध्ये विभाजित केले. भगवतीच्या डोळ्यासमोर तो प्रसंग आला. आता डोळे आपोआप पुसले गेले. तिचं अंग आपोआप रोमांचित व्हायला लागलं. सारे जण अयोध्येला येतात. रामांच्या राज्याभिषेकाचा प्रस्ताव, कैकईची वरयाचना, भगवंताचे वनगमन. भगवंतींच्या नेत्रांतून भावाकुल होऊन अश्रू येऊ लागले. ती पाहू लागली की हे सगळं कोण बोलतंय? इतक्या प्रेमाने माझ्या प्रभूंचं वर्णन, इतक्या प्रेमाने माझ्या सासऱ्यांचं वर्णन, सासूबाईंचं वर्णन, अयोध्येचे वर्णन, कोण आहे हे? अशा प्रकारे सीतेची मनस्थिती बदलत गेली. ते पहा, चित्रकूट पर्वताचे वर्णन केले, बंधुप्रेमाची गाथा थोडक्यात गायली आहे. पुढे पंचवटीत ते सुवर्णमृग आले. त्या सुवर्णमृगाने घात केला. श्रीराम लक्ष्मण दोघेही त्याच्या पाठोपाठ जातात. त्या रावणानं भगवती सीतेला उचलले आणि भगवतीचे अपहरण झाले. त्यानंतर आता तर भगवती सीतेची उत्सुकता इतकी वाढली, कारण इथपर्यंतच्या गोष्टी तिला ठाऊक होत्या. त्यानंतर काय झाले हे तिला जाणून घ्यायचं होतं. त्याची उत्सुकता कशी वाढवावी ते हनुमंतांकडून शिकावे. त्यानंतर पुढे ऋष्यमूक पर्वताचे वर्णन, सुग्रीवाचे वालीचे वर्णन, कशा प्रकारे भगवंतांनी वालीला ठार केले त्याचे वर्णन, वानर कशा प्रकारे मोहिमेवर निघाले याचे वर्णन करता करता 100 योजनांचा तो सागर पार करून त्यातला एक वानर लंकेत येऊन पोचलाय, अशोक वाटिकेत तो आलाय. हनुमंतांचे हे बोलणे ऐकून भगवती जानकी एकदम म्हणाली, मग तो माझ्यासमोर का येत नाही? मनुष्याचा प्रवेश फार महत्त्वाचा असतो.
ज्याला योग्य वेळेला योग्य पद्धतीने प्रवेश करता येतो त्याला सगळं जिंकता येतं. बजरंगबली की जय. हनुमान जेव्हा खाली आले तेव्हा भगवती जानकीच्या अंतःकरणामध्ये उत्सुकतेची परमावधी झाली होती. छोटेसे रूप घेतलेले हनुमान खाली आले. भगवती जानकीला प्रणाम केला. भगवती जानकी दुसरीकडे पाहून त्याच्याशी बोलू लागली. तू कोण आहेस? तिने विचारले. हनुमान म्हणाले, मी भगवान रामचंद्रांचा सेवक आणि जानकी मातेचा पुत्र आहे. जानकी मातेचा पुत्र म्हटल्यावर भगवती जानकीचे वात्सल्य जागृत झाले. तिच्या लक्षात आले की हा लंकेचा निवासी नाही. एकेका मनुष्याच्या भाषेतून त्याच्या देशाची संस्कृती प्रतिबिंबित होते. स्वामी विवेकानंदांनी अमेरिकेत धर्मपरिषदेत भाषण करताना brothers and sisters of America असं म्हटलंय. आपल्या दृष्टीने त्यात विशेष काहीच नव्हते, पण अवघ्या जगाच्या दृष्टीने एक संन्यासी इतक्या दूर येतो आणि एवढ्या दूरच्या लोकांना आपल्या बहीण भावांच्या रूपात पाहतो, ही गोष्ट आश्चर्यकारक होती आणि त्यामुळे तेथे टाळ्यांचा कडकडाट झाला. भारतीय परंपरेतल्या ऋषींच्या धारणांनी घातलेली ती साध होती आणि जगाने दिलेला तो प्रतिसाद होता. संपूर्ण भारतीय विचारधारा त्या एका संबोधनामध्ये प्रतिबिंबित झाली आहे. तेथील लोकांना ते नवीन होते. मी जानकी मातेचा पुत्र म्हटल्यावर हनुमान असं म्हटल्याप्रमाणे लगेचच सीतेच्या हृदयाला हाक गेली. लंकेत कोणी पण असं पटकन एखाद्या परस्त्रीला आई म्हणत नाही, तरी पण भगवती जानकी अत्यंत हुशार, सावध आहे. हनुमंत भगवंताला ओळखतात याचा पुरावा तिने हनुमंताजवळ मागितलाय. भगवंतांच्या अंगप्रत्यंगांची लक्षणे भगवतीने विचारली आहेत. या ठिकाणी हनुमंतांनी भगवंतांच्या शरीराचे किती बारकाईने निरीक्षण केले असेल ह्याची कल्पना येते. भगवंतांच्या बोलण्याचे वर्णन, त्यांच्या देहाचे वर्णन, त्यांच्या स्वभावाचे वर्णन हनुमंताने केले. हा भगवती जानकीला विश्वास निर्माण झाला आणि त्यानंतर हनुमंताने लगेच ती मुद्रिका भगवती जानकीच्या हातात दिली. म्हणाले, आईसाहेब, प्रभूंनी ही मुद्रिका मला दिली, माझ्यावर विश्वास ठेवा. ती मुद्रिका पाहिली आणि भगवती जानकीच्या नेत्रातून आसवांच्या धारा लागल्या. 10 महिन्यांच्या पश्चात आपल्या पतीच्या हातची एक निशाणी, एक चिन्ह तिला मिळाले होते. हनुमंत म्हणाले, तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगायची आहे. असे म्हणून चित्रकूटचा तो दैवी दाम्पत्यातला एकांताचा प्रसंग सांगितला. इंद्रपुत्र जयंताने काकरूपाने केलेली आगळीक आणि प्रभूंनी दिलेली शिक्षा ह्याचे वर्णन केले. आता तर जानकीचा पूर्ण विश्वास बसला. नरवानराची मैत्री हे सगळं प्रकरण हनुमंतांनी सांगितले आणि त्यातून अधिक विश्वास निर्माण केला. ते म्हणाले, वानरांची सेना साधारण नाही, ती येईल, तुम्ही चिंता करू नका. सीतेबरोबर त्याचे पुष्कळ बोलणे झाले. आता मारुतीरायांना भूक लागली आहे. ते मोकळेपणाने सीतेला म्हणतात, कोणताही मुलगा मला भूक लागली हे वाक्य फक्त आईजवळच बोलतो.
घरात इतर लोक असतात, पण तो इतरांना कधीही सांगत नाही. सीतेला प्रथम वाटले, अशा प्रकारच्या वानरसेनेला हे राक्षस काकडीसारखे खाऊन टाकतील. तेव्हा हनुमंतांनी विचार केला, या काकड्या कशा भारी आहेत, ह्या आईसाहेबांना दाखवतोच. भगवती जानकीच्या अंतःकरणात विश्वास निर्माण करणं आवश्यक होतं. हनुमंतांनी अशोक वाटिकेतली फळं कमी खाल्ली, पण वनाचा विध्वंस करायला सुरुवात केली. झाडं उपटणं, इमारती तोडणं, चैत्यागृह पाडणं हे सहजपणे करू लागले. जे रक्षक मारुतीला मारण्यास धावले त्यांचा त्यांनी नाश केला. हनुमंतांनी किती लोकांना मारले. रावणाचे 5 सेनापती मारल्या गेले. प्रहस्ताचा मुलगा जंबूमाली मारला गेला. सर्व सेनेचा धुव्वा उडवला. रावणाचा पुत्र अक्षय कुमार हा मोठ्या अहंकाराने आला होता. हनुमंतांनी त्यालाही समाप्त केले. हनुमान युद्धामध्ये अप्रतिम आहेत. शेवटी इंद्रजीत आला. त्याच्या इतका अजेय योद्धा कोणी नाही. आता हनुमंतांनी विचार केला, आता आपण धरलं जावं. इंद्रजीताने ब्रह्मपाश टाकला. हनुमंतांनी स्वीकारला. इंद्रजीताने हनुमंताला धरून बांधले. रावणाच्या सभेत त्याला आणले. सभेत आल्यानंतर हनुमंतांनी रावणाबद्दल विचार व्यक्त केले. अहो रूपम अहो धैर्यम, रावणाचे रूप सुंदर आहे, काय धैर्य आहे. एक अधर्म नसता तर इंद्रापेक्षा सुद्धा तो मोठा होता. हनुमंतांनी हे सभेत केलेले वर्णन आहे. रावणाने विचारले, तू कोण आहेस? हनुमान म्हणाले, ज्याच्या पत्नीचा अपहार करून आपण तिला या ठिकाणी आणलं त्या भगवती जानकीच्या भगवान रामचंद्रांचा मी दूत आहे. रावणाने रामाच्या पत्नीला चोरून आणले हे हनुमंत दरबारात मुद्दाम म्हणले, कारण हनुमंतांना ठाऊक आहे की संसदेतील आपले भाषण उद्या वृत्तपत्रात येणार आहे आणि म्हणजे लोकांना कळेल की नेहमी आपल्यापुढे शौर्याच्या बढाया मारणारा रावण हा एक चोर पण आहे. हनुमान जाणून बुजून बोलतात. सगळे मंत्री ऐकतात. हनुमान तोंडावरती बोलतोय. हनुमान म्हणतो, मी रामचंद्रांचा दूत म्हणून इथे आलेलो आहे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा इथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.